आणि आता खोक्या भोसले प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांनी भाष्य केलंय. चूक केली असेल तर खोक्यावर सर्वात आधी कारवाई करा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. त्याचबरोबर काहीही झालं तरी देशमुख हत्या प्रकरण प्रकरण दाबू देणार नाही असंही जरांगे पाटील म्हणाले.
जाऊन टाकली त्याला पासून.
गेल्या चार दिवसात हा.
त्या मागणीला आमचा विरोध सुद्धा नाही. तुमचा तरी आम्ही केलेल्या मागणीला विरोधच नाही तर मोर्चे काढले तुम्ही, रास्ता रोको केले. आम्ही तर रास्ता रोको नाही, मोर्चे नाही, समर्थन बी नाही. तुम्ही जी मागणी करताय तिला आमचा अजिबात विरोध नाही आणि कधी करत पण नाही. ज्यांनी चूक केली त्याला फळ मिळालं पाहिजे, त्याला शिक्षा मिळाली पाहिजे, या मतावर आम्ही ठाम आहेत. पण संतोष भैयाचं प्रकरण दबू देत नाहीत. तुम्ही जर ते स्वप्न बघत असाल याच्या आडून संतोष भैयाच्या प्रकरणाला वेगळं वळण म्हणजे ते मागं पडलं पाहिजे आणि हे आले पाहिजेत, हे स्वप्न तुमचं आम्ही कधीही पूर्ण होऊ देणार.